सो नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओत. तर मगाशी मी नदीवर गेलेलो आणि नदीवर जाऊन मी थोडे मासे आणले. तर हे बघ, हे आपल्याला गळाला थोडे मासे लागले. तर ते मी आज व्हिडिओ अशी बनवायची आहे की आपल्याला मासे बनवताना मी तुम्हाला व्हिडिओतर्फे दाखवणार आहे मी कसे मासे बनवतो. त्यांना पहिले सुरुवातीला मी साफ करून घेतो. साफ करून झाल्यानंतर आपण आपल्या गॅसवरती बनवायचे आहेत माझ्या हातचे स्पेशल मासे, म्हणजे मीच बनवणार. तर त्यांना पहिले मी साफ करून घेतोय. एवढे मोठे मोठे मासे नाही लागले, पण एवढ्या साईजचे असे लागले बघा. हे आमचे मनी मनी या या. तर ह्यांना पहिल्या सुरुवातीला साफ करून घेतो. काय पाहिजे तुम्हाला? हे साईडला हो. काय आहे तुमचं? चला इकडे चला. चांगल्या प्रकारे साफ करून घ्यायचे, खवलं वगैरे काढून. हे सर्व मासे आहेत ते गोड्या पाण्याचेच मासे आहेत. आपल्या नदीला गोड्या पाणी असल्यामुळे गोड्या पाण्याचेच मासे चढतात. चांगल्या प्रकारे साफ करून घ्यायचे. हे बघा, चांगल्या प्रकारे साफ करून घ्यायचा. दोन तीन वेळा पाण्यातनं धुवून काढायचे, पूर्ण खवलं वगैरे जातील असं. या वर्षीचे हे पहिले मासे आहेत, म्हणजे आपले आपण भरपूर दिवसानंतर आलो वल्गणीचे मासे, नंतर हे दुसरे मासे जे गलानी पकडलेत मासे. चला तर हे बघा मस्तपैकी साफ झालेत. आता त्यांना आपण बनवायला घेणार आहोत, तयारी करणार आहोत. येस, हम्म साफ वगैरे झालेत आणि आता आपण बनवायला घेणार आहोत परत. चला तर बनवूया मासे. सो गाईज, हे बघा मासे मस्त साफ झालेत आणि आता आपण बनवायला घेणार आहोत. तर या एक कढई, गॅस तापवतो.
तेल आपल्याला तेल, मसाला, हळद, मीठ लागेल आपल्याला. तर हे सर्व आईने डबा मस्त सजवले, मसाला, हळद, मीठ, गरम मसाला सर्व आहे याच्यामध्ये. लसूण पण टाकायची, लसूणने चांगली अशी टेस्ट येते. तर आपण पहिले लसूण वगैरे साफ करून घेतो. हे सगळं जे बनवतो ते माझ्या पद्धतीने, मी कसं बनवतो मासे त्या पद्धतीने पहिल्यांदाच मी ट्राय करतोय. पहिला टाकायचं तेल, चम्मच घेतलं हे जे मिक्स करण्यासाठी. त्याच्यात टाकल्यानंतर मी टाकतोय मासे. चला मसाला टाकतोय, थोडीशी हळद, आणि जर लागला तर आपण गरम मसाला पण टाकू शकतो. तर मी गरम मसाला थोडासा टाकतोय टेस्टसाठी. तो एवढं सर्व झाल्यानंतर आपण परत एकदा मिक्स करून घ्यायचं रसासाठी, मिक्स करून घ्यायचं. आणि मीठ हा नंतर टाकायचं, थोडं आटल्यानंतर आपण मीठ टाकूया. आणि आता मस्त मीडियम ठेवायचा गॅस आणि शिजतायत आपले मासे आज. बघू, हे बघा मासे शिजतायत. तर हे झाल्यानंतर आपण मीठ वगैरे टाकू, त्याच्यानंतर आपण बघूया, जेवायलाच बसू डायरेक्टली, बघूया आपली आजची चव. पहिल्यांदाच मासे बनवलेत. तर ठीक आहे सगळ्याच, थोड्या वेळानंतर आपण भेटूया. सगळ्या बघा मस्त कड वगैरे येतोय. आणि आता आपण मीठ टाकून घेऊया. मीठ चवीपुरतं टाकायचं. मीठ टाकून झालं, थोडंसं मीठ टाकलं झालं. त्याच्यानंतर थोडंसं मिक्स करायचं परत एकदा.
वा, वास तर मस्त सुटला. थोडा वेळ वेट करूया, मासे आपण खाऊया मस्त. सो गाईस, मस्त असा वास येतोय आणि आपण बनवलेले मासे शिजले आणि आता जेव्हा आई भाकरी बनवेल त्याच्यानंतर लगेचच आपण खायला बसणार आहोत. आपल्या आजचे मासे असे भारी झाले. सो गाईस, पहिल्यांदाच ट्राय केलं आपण मासे बनवायला गॅसवरती. नदीवरनं आणलेले मासे आपण बनवलेत. आता थोड्या वेळानंतर आपण खाणार आहोत. ठीक आहे. सो गाईस, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मी व्हिडिओमध्ये मासे कसे बनवले ते दाखवलेत. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.